ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे असं आहे इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची याच्यात काही शंका नाही माडा मतदारसंघात सोलापूरचे चार आणि सातारचे दोन असे सहा मतदारसंघ आहेत आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक सहा मार्च रोजी पार्टीने जी बैठक पार्टी बोलवलेली आहे मुंबईमध्ये तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही आम ही आज बैठक घेतलेली आहे आणि एक मताने आमचा ठराव झालेला आहे की म्हाडा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला बघा आम्ही अजितदादाना मानणारी माणसं अजितदादा शिस्तप्रिय आहेत आम्ही स्वतः शिस्तप्रिय आहे त्यामुळे आमच्यात ही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही लोकशाही आहे मागायचे तर तुम्ही मान्य करता पक्षाला त्या दृष्टीने मागून झालं काय थोडं काय परिणाम नो कॉमेंट गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार सोडली तो पुढचा विषय आहे नाईक निंबाळकरांना भाष्पा मधूनच विरोध होतोय सध्या बघा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाहीत तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता जे जे ते पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू तो काही विषय आज आमच्या पुढे नाही आमच्या पुढे सहा तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी कशा पद्धतीने भूमिका घ्यावी मर्यादित वेळ असतो एक अर्धा पाऊन तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला

त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने केलं माय मायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली परंतु शेवटी भवनदादा राष्ट्रवादीचेच आमदार आहेत राष्ट्रवादीत जे ठरेल बाबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युतीत ठरेल तेव्हा आमचे दादा आमचे आमचे प्रतिनिधी आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथे शि शिस्तीत मांडतील काय मांडा उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडून घेणं महत्त्वाचं आहे आता त्यासाठी तर बसलो आहे ना कशासाठी बसलो एकशे एक टक्के राहणार तो मारा बाली तो ने ने तो तो देशात सीट नाही मागत आम्ही मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो नाही आम्हाला नाही वाटत कारण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्यावर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आमची काही कारणं असतील तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही आहे कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे वाटा वेगळ्या झालेल्या आहेत आता जे काही होईल ते होईल लोक ठरवतात सगळ्या नंतरच्या गोष्टी येतो आम्हाला सुटला तर मग मोहिते पाटील काय करणार आहेत आम्हाला म्हणजे मला नाही निंबाळकरांना राष्ट्रवादीला सगळ्या तुम्ही जे भविष्यात जो, जो वेध घेताय ना तो आम्ही सहा तारखेचा वेध घेतोय फक्त पुढे काय होईल आम्हाला काय आज बॉलपासाचं कारण नाही आमचे नेतृत्व आहेत ते आम्हाला सांगतील ते आम्ही करू आज शरद पवारांनी बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना की जर तिकडनं अजून कोण असेल अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथे योग्य तो उमेदवार द्यावा हे ते ठरवतील ना हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माडा मतदारसंघातले सांगायचे सहा मतदार सांगायचे एक मुकानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी की साळ्या पाहिजे पण मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू संतचे विद्यमान जे खासदार आहेत ताजा घडामोडींसाठी आजच आमच्या रोगटोकच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका